एकवीस तासांनंतरही कोकण रेल्वेची वाहतूक अजूनही ठप्प आहे. रुळावरती आलेली दरड हटवण्याचं काम हे युद्धपातळीवरती सुरू आहे, मात्र अजूनही इथली वाहतूक ही सुरू झाली नाहीये. त्यामुळे अनेक गाड्या रद्द कराव्या लागल्या, तर काही गाड्या या इतर मार्गानं वळवण्यात आल्या. काही गाड्यांच्या वेळेमध्ये सुद्धा बदल करावे लागले. काही गाड्या या कालपासनं रेल्वे स्थानकांवरती थांबून आहेत. कोकण रेल्वे रुळांवरती दरड बाजूला करण्याचं काम सुरू आहे. चिखल, माती, राडारोडा काढण्याचं काम हे युद्ध पातळीवर होत आहे. बोगद्याच्या अगदी समोरच्या भागातच जोरदार दरड कोसळली आणि त्यानंतर या संपूर्ण भागात अक्षरशः राडारोडा जमा झाला. माती काढण्याचं काम हे तब्बल एकवीस तासांपासून सुरू होतं. जेसीबी आणून इथे हा राडारोडा बाजूला केला जात होता. आता काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, त्यामुळे येत्या तीन ते चार तासात रेल्वे मार्ग सुरू होण्याची शक्यता आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीची सगळी खबरदारी ही रेल्वे प्रशासनाला घ्यावी लागतीये. कोकणामध्ये अतिशय आपण बघतो डोंगर दऱ्यांचा हा संपूर्ण भाग, प्रचंड खाच खळगे, जोरदार पाऊस आणि त्याचा परिणाम म्हणून रेल्वे रुळांवरती अगदी दुहेरीच मार्ग आहे, मात्र तरीही हा मार्ग अनेकदा बंद पडतो. याचं कारण इथे होत असलेली जोरदार अशा स्वरूपाची अतिवृष्टी आणि दरड कोसळण्याचे प्रकार. गुरुप्रसाद दळवी यांचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. गुरुप्रसाद, काही तासात आता सुरळीत होणार वाहतूक असं कळतंय, कुठवर आले काम?
एकंदरीत आताची जी परिस्थिती आहे, गेले दोन दिवस मुसळधार पाऊस सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, या ठिकाणी मात्र मुसळधार असा पाऊस चालू आहे आणि या पावसाचा कुठेतरी फटका जो आहे तो कोकण रेल्वेला फटका बसलेला आपण पाहायला बघतोय. खरं तर रेल्वेचे महासंचालक जे आहेत संतोष कुमार झा यांनीच काही सोशल मीडियावर आपला एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की चार तास लागतील हे सगळं सुरळीत होण्यासाठी. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र हे झाल्यानंतर सुद्धा किती गाड्या धावणार आहेत की रद्द झालेल्या गाड्या आहेत त्यांची काही संख्या वाढलेली पाहायला मिळते, याबद्दल काही माहिती?
नक्कीच प्रज्ञा, ज्या एर्नाकुलम एक्सप्रेस असेल, मांडवी एक्सप्रेस असेल, या ज्या काही मत्स्यगंधा एक्सप्रेस असेल, ह्या ज्या काही चार गाड्या ज्या थांबलेल्या होत्या त्या त्यानंतर हे काम सुरळीत झाल्यानंतर परत त्या गाड्या सुरळीत होतील असं रेल्वे प्रशासनाने सांगितलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच, काही कामगार आपण बघतोय हे जास्तीचे बोलवावे लागलेले आहेत या भागात. या कामगारांची व्यवस्था खरं तर रेल्वेला करावी लागली. एकवीस तासांचा काळ गेलेला आहे. आता सगळा राडारोडा बाजूला झाल्यानंतर पुन्हा एकदा रेल्वे रूळ व्यवस्थित करणं, सुस्थितीत आणणं हे मोठं आव्हान असणार आहे. त्याबद्दल सध्या किती लोक इथे काम करतायत, किती अधिकारी इथे दाखल आहेत, कारण मोठे लोक, मोठ्या संख्येनं लोक उपस्थित दिसत आहेत.
नक्कीच प्रज्ञा, बघायचं झालं तर या ठिकाणी जो दलदलीचा जो भाग आहे पूर्णपणे त्या ठिकाणी पावसाचा मारा होत आहे आणि पाऊस न संपल्या चालू असल्यामुळे त्याच्या कामामध्ये कुठेतरी व्यत्यय येतोय. त्यामुळे जे कोकण रेल्वेचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते ठाण मांडून तिथे बसलेले पाहायला मिळत आहेत आणि कर्मचारी वर्ग आहे तो सुद्धा जास्त प्रमाणात तिथे मागवलेला दिसतोय. वर्ष प्रज्ञा.
नक्कीच गुरुप्रसाद, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर संपूर्ण राडारोडा बाजूला करण्याचं काम सध्या जोरदार सुरू आहे.
रत्नागिरी रोहा खंड में कोंकण रेलवे में सॉइल स्लिपेज हुआ और इसके कारण काफ़ी सारा मड, बोल्डर और सॉइल ट्रैक पर फैल गया था, जिसको हटाने का कार्य बहुत ही तेज़ गति से चल रहा है. यात्रियों की संरक्षा को ध्यान में रखते हुए हमने कुछ गाड़ियां निरस्त की और कुछ गाड़ियों को ऑल्टरनेट रूट से डाइवर्ट किया है. इसके अतिरिक्त महाराष्ट्र राज्य के समन्वय से हम सिंधुदुर्ग, चिपलून, खेड़ और रत्नागिरी से हमने स्टेट ट्रांसपोर्ट बसेस की व्यवस्था की है और जिसमें हम यात्रियों को ट्रांसशिप करके मुंबई पहुंचा रहे हैं. यात्रियों को हुई असुविधा के लिए खेद है, लेकिन संरक्षा की दृष्टि से यातायात को थोड़ी देर के लिए बंद करना अति आवश्यक था. मुझे पूरी उम्मीद है अगले तीन से चार घंटों में हम इस यातायात को पुनः आरंभ कर पाएंगे और कोंकण रेलवे पर रेल यातायात पुनः अगले तीन से चार घंटों में आरंभ हो सकेगा. धन्यवाद.